जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतीये पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. तुमच्यासाठी एक नवीन उपक्रम चालू केला आहे की मॅडम तुम्ही म्हणता ना मॅडम कुठले प्रश्न आम्ही अभ्यासायचे, पीवायक्यूचा फायदा होतो की नाही, त्याच्यानंतर कुठले टॉपिक महत्वाचे आहेत. तर आता तुमच्यासाठी काय केलंय तर पहा, बुद्धिमत्ता या विषयातील पोलीस भरतीला मागील पाच विषयात सॉरी पाच वर्षात वारंवार विचारलेले प्रश्न आपण टॉपिक नुसार घेत आहोत. पहिला टॉपिक आहे आपला वर्णमालिका. ठीक आहे, तर बुद्धिमत्ता चाचणीमधलं वर्णमालिकेमधले असे कुठले प्रश्न आहेत ते खूपदा विचारले गेलेत, याचा एकदा आपण आढावा घेऊयात. ठीक आहे, याच पद्धतीने सगळ्या विषयांचे लेक्चर होतील आणि याच पद्धतीने सगळे टाईप तुमचे सगळे टॉपिक कव्हर होऊन जाईल आणि बरेचशा प्रश्न तुम्हाला समजतील. हम्म तर आपण सुरुवात करणार आहोत आपल्या लेक्चरला, पण त्याआधी तुम्हाला सेशनला लाईक करून घ्यायचं आहे पटकन. लाईक केलंय, शेअर शेअर केलं असेल तर वळूयात डायरेक्ट प्रश्नांकडे. तर बघा प्रश्न काय दिलाय, जे एल एन पी प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणते अक्षर येईल? आर टी एस क्यू. आता तुम्हाला दिसतंय दोन हजार तेवीस ला आलेले प्रश्न आहेत. मी काही वाचत बसत नाही की कुठे कुठे प्रश्न आले, तुम्हाला समजून जाईल की कुठे कुठे प्रश्न आलेले आहेत ते. डायरेक्ट सोडवायला घेऊयात. हा एक व्हिडिओ थोडा हार्ड अँड फास्ट म्हणजे फास्टच असेल, जेणेकरून तुमचा एक पाच ते दहा मिनिटांमध्ये पटकन सराव होऊन जाईल. जे नंतर K L M N O P Q R यावरून उत्तर काय आलंय, पर्याय क्रमांक पहिलाच आर आलाय. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे बघूयात. ए ई प्रश्नचिन्ह ओ प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणते अक्षर येईल? I H U F. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक शिक्षक आपापल्या परीने दहा ते पंधरा प्रश्न तुमचे घेतील. बघा ए ई प्रश्नचिन्ह ओ आणि आय काय दिले इथे, इंग्रजीतले स्वर दिले आहेत, म्हणून आपल्याला उत्तर काय आलंय, पर्याय क्रमांक पहिलाच. सेशनला लाईक करून घ्यायचंय. हम्म त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आपला A Z Y B Y X W C X W V U प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी खालीलपैकी कुठलं अक्षर येईल? D W U V T S, D V W U T S, D W V U T S आणि D X W V U T. बघा ए च्या विरुद्ध झेड आहे मग वाय, बी च्या विरुद्ध वाय आहे पण तीन घ्यायचे एक्स डब्ल्यू, सी च्या विरुद्ध एक्स आहे मग डब्ल्यू व्ही यू. बघा झेड वाय दोन घेतले, वाय एक्स डब्ल्यू तीन घेतले, एक्स डब्ल्यू व्ही यू चार घेतले, पुढे पाच घ्यायचं. डी च्या विरुद्ध आहे डब्ल्यू, डब्ल्यू च्या आधी यू, यू च्या आधी व्ही, व्ही च्या आधी टी, टी च्या आधी एस. उत्तर काय आलं, D W U V T S. किंवा हे तीन अक्षर आहेत, हे चार, हे पाच आणि पुढे सहा अक्षर असं घेतलं तरीही चालेल.
बरोबर आलं का? तर बघा, प्रत्येक वेळेस जेव्हा आपण परीक्षेमध्ये अशा पद्धतीने गणित सोडवतो, हे जे ऑप्शन असतात तेच असतात तुम्हाला कन्फ्युज करणारे. एस टी इथे गडबड झाली ना, आता बघा S T U V W आणि डी जमलं, एस टी यू हो ना. मग जेव्हा आपण परीक्षेमध्ये असे गणित सोडवतो ह्यामध्ये चुका होतात. मग सोडवलेले गणित आपल्याला योग्य आणायचे असेल तर थोडस बारकाईने लक्ष ठेवायला लागेल. पुढलं पाच वेळा B C D E F G D F H J L E H K N Q प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणतं अक्षर येईल? चार ऑप्शन दिलेले आहेत. पहिलं बी नंतर सी नंतर डी नंतर ई नंतर येणार एफ. बी नंतर C D E F G H I J, B C D E F G H I J K L M N, तीन ने पुढे गेलं. चौथं पद बघूयात. बी नंतर C D E F G H I J K L M N O P Q R, चार ने पुढे गेलेलं आर. आता इथे बी नंतर C D E F G H I J K L M N O P Q R S T U V. पहिलं पद एक ने पुढे चाललंय, दुसरं दोन ने, तिसरं तीन ने, चौथं चार ने, पाचवं पाच ने. उत्तर आलंय F J N R V. पर्याय आलाय आपला दुसरा बरोबर. हम्म बायचं परत बघा F J R N V झालंय, इथे तर यू झालंय, इथे F J N V R झालंय. प्रत्येक गोष्ट व्यवस्थित पाहत चला. पुढला प्रश्न, A E I T U या गटात न बसणारं अक्षर ओळखा. ए ई टी यू. आता A E I O U हे सगळे काय आहेत? इंग्रजीतले स्वर आहेत. टी काय आहे? इंग्रजीमधला व्यंजन असल्यामुळे तो विसंगत झाला, म्हणजे वेगळा झाला. पुढला प्रश्न, जर ठाणे बरोबर V J C P G तर पुणे बरोबर किती? R V P G, R W P G, R P W G, R W P F. Thane V J C P G Pune. T U V H I J A B C N O P E F G, दोन दोन ने पुढे मग P Q R U V W N O P आणि ई एफ जी. उत्तर आलंय आर डब्ल्यू पी जी. पर्याय आहे आपला दुसरा.
चला पुढला प्रश्न पाहूयात. C X E V I R प्रश्नचिन्ह कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार तेवीस आणि दोन हजार एकोणीस पण प्रश्न आहे. Option A D P H S F T K M. पटकन सेशन लाईक करून घ्यायचंय. चला इथे पहा काय सांगितलंय त्यांनी. A B C D E F G H I J K L M Z Y X W V U T S R Q P O N. एकमेकांच्या समोर सी आणि एक्स आहेत, ई आणि व्ही आहे, आय आणि आर आहे. मग आता ऑप्शन वरनं बघा, डी पी आहे का समोरासमोर? नाही. एच एस आहेत का? तर एच एस आहेत. एफ टी आहेत का? नाही आहेत. के एम पण नाहीये, म्हणून उत्तर येत आहे एच एस, पर्याय येतोय दुसरा. तर याच्यामध्ये कुठलाही गॅप नव्हता. त्यानंतरचा पुढला आपला प्रश्न, खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. ए सी एफ जे ओ प्रश्नचिन्ह, option S U V T. A C F J, A नंतर बी आणि C, D E F G H I J K L M N O. आता ओ च्या पुढे सहा पद, पंधरा आणि सहा एकवीस वर्ण उत्तर यू येतं, नाही तर तुम्ही मोजत बसलात तरीही चालेल. ओ नंतर P Q R S T आणि यू असं केलं तरी देखील अडचण नाही. पुढला प्रश्न आहे, विसंगत अक्षरगट ओळखा. U T S J I H K N M R Q P. आता बघा एस टी यू असं गेलंय, H I J P Q R M N चुकलं, मग विसंगत असणारं पद आलंय पर्याय क्रमांक तिसराच. बाकी सगळे उलट लिहिले गेले होते. पुढला प्रश्न, B E Z G W J S N प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे S M N S N O M N. B E Z G W J S N E F G H I J K L M N, एनच्या पुढे पाच पद, चौदा पाच एकोणीस वर एस, उत्तर आलंय दुसरं. Z A B W X Y Z S T U V W. आता एस च्या मागे पाच पद एन. उत्तर काय आलं? N S. पर्याय आहे दुसरा. एक एक पद दोन तीन चार पाच ने मागे चाललंय, तर एक एक काही काही म्हणजे गाळलेले पद दोन तीन चार पाच ने पुढे चालले. सेशनला लाईक करून घ्यायचंय जर हे तुम्हाला आवडत असेल अशा प्रकारचा आपला उपक्रम तर. ए डी आय पी प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे X Y Z A. A D I P. A एक वर आहे, डी चार वर आहे, आय नऊ वर आहे, तर पी सोळा वर आहे. एकाच्या वर्गावर एक, दोनाचा वर्ग चारावर डी, तीनाचा वर्ग नवावर आय, चाराचा वर्ग सोळावर पी, तर पाचाचा वर्ग पंचवीस वर असणार आपला वाय. आणि पर्याय असेल आपला दुसरा. गॅपने गेला तरी चालेल. A B C D E F G H I अधिक सात अधिक नऊ असा जरी गेला तरीही चालेल, उत्तर तेच येणार आहे. मग काही काही प्रश्नांना दोन लॉजिक असतात. पुढील प्रश्न पहा, मालिका पूर्ण करा. A L C N E P प्रश्नचिन्ह I T K V. Option आहे L P G R J S K W. A L C N E P I T K V. A नंतर बी आणि C, D E F G H I J K L M N O P Q R S T U V. उत्तर आहे जी आर. पर्यायाला दुसरा. प्रत्येक पद हे दोन दोन ने पुढे जात होतं. आता वर्णमालिका झालं की आपलं संख्या मालिका असेल, त्यानंतर समान संबंध, वर्गीकरण, दिनदर्शिका, सगळे टाईप सगळे टॉपिक होते. पुढचा प्रश्न A F D B G E C H F D I G प्रश्नचिन्ह option E K H F J H E H J E J H. आता बघा, ए नंतर बी, बी नंतर सी, सी नंतर डी, डी नंतर ई. चला इथेच लिहिते. A F D B G E C H F D I G. A नंतर आहे बी, बी नंतर आहे सी, त्यानंतर डी, त्यानंतर E. F G.
H I J, D E F G H. उत्तर आहे ई जे एच. कुठे गेलं रे? आहे आहे. पर्याय क्रमांक चौथ्यामध्ये प्रत्येक पद एक एकने पुढे जात होतं. मग आता पुढचा प्रश्न पहा, काय सांगितलंय? वाय यू क्यू एम प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे G I H F, Y U Q M. असं जायला अडचण असेल तर असं जायचं. बघा, यू नंतर B W X Y Q R S T U M N O P Q. मग एम च्या मागे चार पद, तेरातनं चार गेले नऊ वर असतो आय. त्यानंतर पुढचा प्रश्न A C E C E D E G C प्रश्नचिन्ह, option G J B E C sorry E H C G I B E I B. A B C D E F G C D E F G H I E F G, oh sorry, E च्या मागे एक डी, डी च्या मागे एक सी, सी च्या मागे एक बी. उत्तर काय आहे आपलं? जी आय बी. हो ना? हम्म, नाही तर चुकलो असतो आपण. बघा, A B C D E F G C D E F G H I, E च्या आधी डी, डी च्या आधी सी, सी च्या आधी बी. हम्म, तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपले प्रश्न मागील पाच ते सहा वर्षाचे आपण जे वारंवार प्रश्न विचारले जात आहेत जिल्ह्यांमध्ये तसे आपण घेत आहोत. तर हा होता आपला पहिला आजचा वर्णमालिकेचा टॉपिक. याच पद्धतीने संख्या मालिका होईल, अजून देखील वर्णमालिकेचे पुढे लेक्चर्स होतीलच. हे हा उपक्रम आवडत असेल, हे लेक्चर आवडत असेल तर नक्की लेक्चरला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा उपक्रम कसा वाटला तो. याच्या पुढचे लेक्चर आपण अशा पद्धतीने घेऊन येऊयात. ठीक आहे, थांबूयात. जय हिंद, बाय बाय, टेक केअर, व्यवस्थित काळजी घ्या. All the best, thank you.